फ्रान्सकडनं घेतलेल्या राफेल विमानांची जबरदस्त कामगिरी. स्काल्प क्षेपणास्त्रांचा अचूक मारा, उद्ध्वस्त केले दहशतवाद्यांचे अड्डे. भारताने काश्मीरच्या पंपोर भागामध्ये पाकिस्तानचं जे एफ सेव्हन्टीन लढाऊ विमानही पाडलं. तर भारतीय आक्रमणानंतर पाकच्या वायुदल मुख्यालयातील घबराटीचा एक्सक्लुझिव्ह फोटो माझ्याकडे. ऑपरेशन सिंदूर हे मोहिमेचं नाव पंतप्रधान मोदींनी निश्चित केलं. पहलगाममध्ये दहशतवाद्यांनी भारतीय महिलांचं कुंकू पुसल्यामुळे मोहिमेला ऑपरेशन सिंदूर असं नाव. ऑपरेशन सिंदूर नंतर पीडित कुटुंबियांकडनं समाधानाची भावना. लष्कराची कारवाई ही खरी श्रद्धांजली असल्याची जगदाळे कुटुंबाची प्रतिक्रिया. तर दिवंगत शुभम द्विवेदींच्या वडिलांचा लष्कराला सलाम. राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल यांच्या नेतृत्वात आखलं ऑपरेशन सिंदूर. तारीख आणि लक्ष्य निर्धारित करून भारताचं दहशतवाद्यांच्या तळांवरती आक्रमण. भारतीय लष्कराची आज सकाळी साडेदहा वाजता दिल्लीत पत्रकार परिषद. ऑपरेशन सिंदूर नेमकं काय होतं, भारतीय सैन्याने कोणती कारवाई केली याची माहिती देणार. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या उपस्थितीत सकाळी अकरा वाजता होणार सीसीएसची बैठक. ऑपरेशन सिंदूर नंतरची रणनीती ठरण्याची शक्यता. काश्मीरमधल्या शाळा महाविद्यालय बंद, तर श्रीनगर, जम्मू, लेह, जोधपूर, भुजसह अनेक विमानतळांवरनं उड्डाणही रद्द. खबरदारीचा उपाय म्हणून निर्णय. भूतकाळ पाहता हे होणारच होतं, संघर्ष लवकरच संपेल अशी आशा. भारताच्या ऑपरेशन सिंदूरवरती अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांची प्रतिक्रिया. ऑपरेशन सिंदूर यशस्वी करणाऱ्या भारतीय लष्कराचं देशभरातनं कौतुक. फटाके फोडून आनंदात साजरा, तर सोशल मीडियावरती जय हिंद आणि भारत माता की जयचे नारे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.